तर मित्रांनो, आजचा विषय आहे पेन्शन. त्यामध्ये यू पी एस म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना, ओ पी एस म्हणजेच ओल्ड पेन्शन योजना, एन पी एस म्हणजे नवीन पेन्शन योजना आणि E P S ninety five म्हणजेच निमसरकारी कामगारांसाठीची पेन्शन योजना यांच्यामधील फरक आणि या योजनांची माहिती. तसंच E P S ninety five pension योजना वीज कामगारांसाठी अद्याप का सुरू झाली नाही, तसंच U P S unified pension योजना वीज कामगारांना भविष्यात मिळणार आहे का, या बाबतीतली माहिती. मित्रांनो, केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी नुकतीच युनिफाईड पेन्शन योजना आणलेली आहे. यापूर्वी ओ पी एस आणि एन पी एस अशा दोन योजना असतानाही यू पी एस नावाची तिसरी एक योजना आणण्याचं नेमकं कारण काय, तर त्याची कारणं मीमांसा आपण पुढे करूया. पुढील वर्षी म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ही यू पी एस नावाची योजना प्रत्यक्षात सुरू होणार आहे. महाराष्ट्र शासनानेही राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करणार असल्याचं जाहीर केलं आहे. तसं पाहता यू पी एस ही एन पी एसला पर्याय म्हणून आहे. सन दोन हजार पाच नंतर सेवेत लागलेल्या कामगारांना, कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना किंवा यू पी एस यांपैकी एक योजना निवडण्याचा अधिकार राहील. कशी असेल यू पी एस योजना, तर जुन्या पेन्शन योजनेशी मिळती जुळती अशी ही योजना आहे. थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया. मित्रांनो, सन दोन हजार चारमध्ये केंद्र सरकारने ओल्ड पेन्शन स्कीम बंद केली, त्याऐवजी नवीन पेन्शन योजना लागू केली. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान होते. नवीन पेन्शन योजनेत फिक्स पेन्शन हे सूत्र काढून टाकण्यात आलं होतं. त्यामुळे जास्त पेन्शन मिळू शकते असा दावा करण्यात आला होता. त्यासाठी सरकारच्या गॅरंटीवर काही रक्कम शेअर मार्केटमध्ये टाकण्यात आली. थोडक्यात असे समजा, शेअर बाजारातील चढ उतारावर पेन्शन रक्कम बदलू शकेल, पण त्याचा खूप मोठा धोका होता. तो म्हणजे बाजारातील मंदीमुळे कमी पेन्शन मिळण्याची शक्यता होती. त्यामुळं या नव्या पेन्शन योजनेला सुरुवातीपासूनच मोठ्या प्रमाणात विरोध होत होता. परंतु दरम्यानच्या काळात केंद्रीय सत्ता बदलली आणि तो विषय तसाच राहिला. मध्यंतरी हिमाचल प्रदेश, राजस्थान, पंजाब या राज्यातील राज्य सरकारांनी त्यांच्या कर्म कर्मचाऱ्यांना पुन्हा जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला.
त्यामुळे देशभरातून जुन्या पेन्शन योजनेची मागणी जोर धरू लागली. महाराष्ट्रातही कोविडनंतर एकच मिशन जुनी पेन्शन असा नारा देऊन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी मोठे आंदोलन केले होते. त्यावर राजकारण होत राहिले, कारण पेन्शनच्या नावाने राज्याराज्यांमध्ये सत्तांतरे झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. एवढेच नाही तर सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांनंतरही ही योजना लागू नसल्याचा परिणाम दिसून आल्याचे या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचे मत आहे. ही मागणी पूर्ण होत नसल्याच्या परिणामाने व काही राज्यात सत्तांतराचा आलेला अनुभव पाहता केंद्र सरकारनेही या बाबतीत चाचपणी सुरू केली होती. परंतु ही जुनी पेन्शन योजना लागू केल्यास सरकारी तिजोरीवर खूप मोठ्या प्रमाणात बोजा पडेल, सरकारी पैसा दिवसेंदिवस कमी होत जाईल आणि ही योजना लागू करणं अव्यवहार्य राहील, यात खूप मोठा धोका आहे. अशा प्रकारे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने या बाबतीत आपलं निरीक्षण नोंदवलं होतं आणि केंद्र सरकारला सावध केलं होतं. म्हणून जुन्या पेन्शन योजनेला लागू न करता नरेंद्र मोदी सरकारने यू पी एस अर्थात युनिफाईड पेन्शन योजना नावाची आणखी एक पेन्शन स्कीम लागू करण्याचा निर्णय घेतला. याबाबत अशीही चर्चा आहे की यू पी एस योजना यासाठी आणली जात आहे की देशातील इतर राज्ये जुन्या पेन्शन योजना लागू करण्याच्या तयारीत आहेत, म्हणूनच केंद्र सरकारने यू पी एस नावाची योजना लागू करण्याचा निर्णय घेतला. या योजनेमुळे देशातील तेवीस लाख केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. जर देशातील सर्वच राज्यांनी ही योजना स्वीकारली व आपापल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केली तर जवळपास नव्वद लाखांपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यू पी एस योजनेची वैशिष्ट्ये म्हणजे कर्मचाऱ्याला शेवटच्या वर्षातील सरासरी पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. त्यावर महागाई भत्ता देखील मिळणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्याचा पगार शेवटच्या वर्षाला सरासरी एक लाख रुपये असेल तर त्याला पन्नास हजार रुपये पेन्शन मिळणार आहे, त्यावरती महागाई भत्ता मिळणार आहे. यासाठी एक अट आहे, ती म्हणजे त्या पेन्शनधारकाची सर्व्हिस किमान पंचवीस वर्ष झाली असली पाहिजे. सेवेत असताना एखाद्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना त्याला मिळणार होती त्या पेन्शनच्या साठ टक्के रकमेची पेन्शन मिळेल. उदाहरण म्हणजे एखाद्याचा पगार एक लाख आहे तर त्याला पन्नास हजाराची पेन्शन मिळणार होती, परंतु त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीला किंवा तिच्या पतीला साठ टक्क्यांची म्हणजेच तीस हजार रुपयांची पेन्शन मिळेल, त्यावर महागाई भत्ता मिळेल. या योजनेची आणखी एक अट म्हणजे किमान दहा वर्ष सेवा केलेल्यांनाच ही पेन्शन मिळणार आहे आणि ती कमीत कमी दहा हजार रुपयांची मिळणार आहे. म्हणजेच किमान दहा वर्ष सेवा तर दहा हजारांची पेन्शन, त्यावरती जशी सर्व्हिस वाढेल त्या पद्धतीने पेन्शनच्या रकमेत वाढ होत जाईल. या पेन्शनवर महागाईप्रमाणे महागाई भत्त्याप्रमाणे वाढ होणार आहे. म्हणजेच महागाई भत्त्याशी संलग्नित असणारी ही पेन्शन आहे. या पेन्शनपोटी सध्या कर्मचारी देत असलेले योगदान दहा टक्के जे आहे ते तसेच राहील, त्यात कोणतीही वाढ नाही. म्हणजेच त्यांचा वाटा दहा टक्के जो नवीन पेन्शन योजनेसाठी निश्चित केला होता. त्याऐवजी सरकारचं योगदान जे सध्या चौदा टक्क्यांचं आहे त्यामध्ये चार पॉईंट पाच टक्क्याने वाढ होऊन अठरा पॉईंट पाच टक्के सरकारचं योगदान राहणार आहे. थोडंसं नवीन पेन्शन योजनेशी संबंधित पाहू. सन दोन हजार चारमध्ये जुनी पेन्शन योजना बंद केल्यावर ही नवी पेन्शन योजना आणली होती. या पेन्शनमध्ये कोणतेही फिक्स पेन्शन बसत नाही, तर ज्याचा जेवढा वाटा तेवढी जास्त पेन्शन हे सूत्र आहे. ही योजना शेअर बाजाराशी लिंक असलेली स्कीम आहे. शेअर बाजारासह इतर व्यवहारात गुंतवलेली रक्कम बाजारातील चढ उतारावर अवलंबून आहे, जी वाढू शकते तर कमीही होऊ शकते. त्यात कर्मचाऱ्यांचा वाटा दहा टक्के तर केंद्र सरकारचा वाटा चौदा टक्के आहे. परंतु फिक्स पेन्शन नसल्याने या योजनेला सर्वांचा विरोध होता व आहे. या योजनेत सेवानिवृत्त होताना कर्मचारी आपल्या जमा असलेल्या योगदानातून जास्तीत जास्त साठ टक्के रक्कम लमसमपणे उचलून घेऊ शकतो. उरलेल्या चाळीस टक्के रकमेवर पेन्शन स्कीम घेत असल्याचे करारपत्र भरून द्यावे लागते. ही योजना खाजगी क्षेत्रातील कामगारांसाठीही उपलब्ध आहे. यात कमीत कमी पाचशे रुपये महिना कॉन्ट्रीब्युशन करून सभासद होता येते. यामध्ये साठ टक्के रक्कम काढून घेतल्यानंतर उर्वरित चाळीस टक्के रकमेला टॅक्स भरावा लागतो, म्हणून ही योजना कोणालाही मान्य नाही. आता थोडंसं जुन्या पेन्शन योजनेबद्दल पाहूया. खरं म्हणजे संपूर्ण देशात याच योजनेची सं मागणी केल्या जाते. सध्या सुरू असलेल्या किंवा पर्याय उपलब्ध करून दिलेल्या अनेक योजना असल्या तरीही चर्चा फक्त जुन्या पेन्शन योजनेचीच होती. त्याची नेमकी कारणं काय? तर महत्त्वाचं कारण आहे, या योजनेत त्या कर्मचाऱ्याला कोणतेही योगदान द्यावे लागत नाही. पेन्शनचा सर्व खर्च, सर्व भार सरकारला उचलावा लागतो. कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त होण्याच्या महिन्यात असलेल्या शेव म्हणजे शेवटच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून दिली जाते आणि महागाई भत्त्यात वेळोवेळी होणाऱ्या वाढीनुसार ती पेन्शन वाढत जाते. आणि म्हणूनच तत्कालीन केंद्र सरकारने पेन्शनवर सरकारी तिजोरी कधीतरी रिकामी होईल या भीतीपोटी जुनी पेन्शन योजना दोन हजार पाचच्या नंतर आलेल्या कामगारांसाठी बंद केलेली आहे. मित्रांनो, याशिवाय आणखीन एक पेन्शन योजना आहे, ती म्हणजे E P S ninety five. एकोणावीसशे पंच्याण्णव पूर्वी फॅमिली पेन्शन योजना असं नाव असलेल्या योजनेचे नाव E P S ninety five असे करण्यात आलं. कामगारांना स्वतःच्या मर्यादित योगदानावर ही योजना लागू केली होती. त्यात संबंधित कंपनीलाही त्यांचं योगदान द्यावं लागत होतं. जास्त योगदान म्हणजे जास्त पेन्शन हे याचं सूत्र. योजना सुरू झाली तेव्हा कामगारांचा पगार कमी होता.
त्यामुळे योगदानाची मर्यादा ही बाब विशेष वाटत नव्हती. या योजनेत दोन हजार पाचपर्यंत पाच हजार रुपयांचे मूळ वेतन समजून योगदान दिले जात होते. त्यानंतर दोन हजार चौदापर्यंत मूळ वेतन साडेसहा हजार समजून योगदान दिले जात होते. काळ बदलला, कामगारांचे पगार वाढले म्हणून योगदानातही वाढ व्हावी ही मागणी सातत्याने होत होती. म्हणून दोन हजार पंधरापासून मूळ पगार पंधरा हजार रुपये आहे असे समजून योगदान घ्यायला सुरुवात झाली. तसं पाहता दरवर्षीचे वार्षिक इन्क्रीमेंट, वेतनवाढ करार यामुळे पगार पुन्हा वाढले. त्यामुळे मूळ पगारावर योगदानासाठी कोणतेही बंधन नसावे या मागणीसाठी काही लोक सुप्रीम कोर्टात गेले होते. सुप्रीम कोर्टानेही पूर्ण पगारावर योगदान देण्याचा कर्मचाऱ्यांचा हक्क असल्याचं सांगितलं. त्यानुसार वाढीव पेन्शनसाठीचे पर्याय मागून घेण्यासाठी सूचना केल्या होत्या. त्यानंतर देशभरातील बहुतेकांनी वाढीव पेन्शनसाठी अर्ज भरले. त्यांची संख्या तीस लाखांच्या आसपास आहे. देशभरातील काही कंपन्यांच्या सेवानिवृत्तांना हे वाढीव पेन्शन सुरू झाल्याचे सोशल मीडियातून कळाले. महाराष्ट्रातील वीज उद्योगातील अनेक से सेवानिवृत्त व सध्या कामावर असलेल्या कामगारांनी या योजनेसाठी तयारी दर्शवलेली होती. तसे अर्ज त्यांनी भरले, परंतु या योजनेत फक्त त्याच कामगारांना सहभागी होता आले जे सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी नोकरीत होते आणि त्यांची संख्या त्रेसष्ट हजाराच्या आसपास असल्याचं कळतंय. ही फक्त वीज कामगारांची संख्या आहे. परंतु आता एवढे दिवस होऊनही वाढीव पेन्शन ई पी एसचं सुरू झालेलं नाही. या पेन्शनपोटी सेवानिवृत्त होणाऱ्या कामगारांना सेवानिवृत्तीच्या वेळी मिळणाऱ्या रकमेतून काही रक्कम तशीच ठेवणं बंधनकारक आहे, तसं ॲग्री केलेलं आहे. परंतु मागच्या काही महिन्यात सेवानिवृत्त झालेल्या प्रत्येक कामगाराला त्याचा पूर्ण रकमेचा हिस्सा दिला जात आहे. भरलेले अर्ज अजूनही निर्णयांकित झालेले नाही, म्हणजे ही योजना बारगळली का, असे अनेक प्रश्न अनेक लोक विचारत आहेत. तर या योजनेत कर्मचारी, तो कार्यरत असलेली कंपनी, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सी पी एफ ट्रस्ट आणि ई पी एफ ओ हे चार घटक महत्त्वाचे आहेत. कामगारांनी फॉर्म भरले, त्यांचे काम संपले. कंपनीने त्या ट्रस्टकडे पाठवले, त्यांचंही काम संपलं. परंतु सी पी एफ ट्रस्टने ई पी एफ ओकडे त्या अर्जांची पूर्णतः तपासणी करून रिपोर्ट सादर करायचा आहे. त्यामध्ये अनेक त्रुटी असल्याचे समजते. ई पी एफ ओने महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सी पी एफ ट्रस्टला या बाबतीत लेखीसुद्धा कळवलेलं आहे. उदाहरणार्थ महापारेषण कंपनीनं नुकतंच एक पत्र प्रसारित केलं होतं आणि या पत्रामध्ये ते असं म्हणतात की ई पी एफ ओकडे सी पी एफ ट्रस्टने सादर करायच्या रिपोर्टमध्ये काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी तेव्हाच दूर केल्या जाऊ शकतील जेव्हा दहा कामगारांच्या पगारपत्रक कंपनीला हवे आहेत आणि ते पगारपत्रक उपलब्ध करून द्या त्या कामगारांकडून किंवा संबंधित डिव्हिजनकडून. जर ते उपलब्ध झाले तर तो रिपोर्ट सादर करायला सोपं होईल. याचा अर्थ असा, या दहा पेमेंट स्लिप उपलब्ध करून दिल्यानंतर सी पी एफ ट्रस्ट निदान महापारेषणशी संबंधित कामगारांच्या अर्जावर पुढील प्रक्रियेसाठी ई पी एफ ओकडे वर्ग करणार आहे. ई पी एफ ओ त्यावर निर्णय घेणार, नंतर वाढीव पेन्शन मिळणार अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. एकंदरीतच वाढीव पेन्शन घेण्याकरता सी पी एफ ट्रस्टचे मनापासून काम करणं आवश्यक आहे, परंतु ते होताना दिसत नाही. म्हणून वीज कामगारांना अद्याप वाढीव पेन्शन योजनेचा लाभ झालेला नाही. तसं पाहता वाढीव पेन्शनचा फॉर्म भरलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याने त्याची सी पी एफ स्लिप दिलेली आहे. सी पी एफ रक्कम त्याला असलेल्या एकूण पगाराच्या निश्चित टक्क्याने कपात झाल्याचा उल्लेख आहे. म्हणून त्याशिवाय इतर कुठल्याही कागदपत्रांची तसं पाहता गरज नाही. परंतु तरीही योग्य पाठपुरावा होत नसल्याने हे काम रेंगाळल्याचे दिसून येते. सेवानिवृत्त होणाऱ्या कामगारांना एक रकमी मिळालेली रक्कम तशीच राहील का? भविष्यात जेव्हा ही योजना प्रत्यक्ष सुरू होईल आणि त्यापोटी आता पैसे भरा असं सांगण्यात येईल, त्यावेळेस त्या सेवानिवृत्त झालेल्या कामगारांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, यू पी एस योजना वीज कामगारांना सुरू होईल का हा एक चर्चेचा विषय आहे. तर यू पी एस म्हणून केंद्र सरकारने घोषित केलेली योजना महाराष्ट्र शासनाने त्यांच्या कामगारांना लागू करण्याचा निर्णय घेतला. वीज उद्योगातील काही संघटनांनीही हीच यू पी एस नावाची योजना लागू करा असाही तिचाही पर्याय खुला करून द्या अशी मागणी केलेली आहे. तर याचं उत्तर आजच सांगता येणार नाही, परंतु सामायिक सामूहिक प्रयत्न जर केले तर ही योजना लागू करण्याबाबत शासन विचार करू शकते व तो प्रयत्न सामूहिकरित्या करणं आवश्यक आहे. कारण ई पी एसमधून हजार दीड हजारांची पेन्शन घेणं म्हणजे वीज कामगारांची मस्करी केल्यासारखं आहे. योगदान देण्याची तयारी असली तरीही दोन हजार चौदा नंतरच्या नोकरीत लागलेल्यांना ही संधी उपलब्ध नाही. त्यांनाही सेवानिवृत्तीनंतर पेन्शन हवी आहे. सन दोन हजार आठमध्ये वीज कामगारांसाठी बनवलेल्या पेन्शन प्लानवर महाराष्ट्र शासनाने जबाबदारी घ्यायला नकार दिला होता. त्यानंतर आता हा विषय संपला आहे, पुन्हा काढू नका असं आव्हान वेळोवेळी शासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या बाबतीत कामगार संघटनांमध्येही मतभेद दिसून येतात. पेन्शन हा जिव्हाळ्याचा विषय आहे. योगदान देण्याची तयारी असलेल्या प्रत्येकाला ती पेन्शन मिळालीच पाहिजे. देर आहे दुरुस्त आहे, योग्य वेळ आली आहे, परिस्थिती अनुकूल आहे. शोले सिनेमात ठाकूरच्या शब्दाप्रमाणे लोहा गरम है मार दो हातोडा. सगळ्यांनी सामूहिक प्रयत्नांची पराकाष्ठा करून निदान यू पी एस ही पेन्शन योजना वीज कामगारांसाठी लागू करून सन्मानजनक पेन्शन मिळवून द्यावी यासाठी प्रयत्न करायला हवे.
असं माझं वैयक्तिक मत आहे. आज पेन्शनबद्दल इतकंच. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन विषयाच्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या आपली, कुटुंबियांची आणि शेजाऱ्यांची सुद्धा. धन्यवाद.